जय महाराष्ट्र मित्रांनो, तर नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर सध्याच्या कंडिशनला आपल्या महाराष्ट्रात आणि पूर्ण इंडियामध्ये एकच गोष्ट चालू आहे की Exness बंद होणार आहे. फॉरेक्स ट्रेडिंग मधील सगळ्यात मोठं ब्रोकर बंद होणार आहे. ग्लोबलमध्ये सगळ्यात चांगलं ब्रोकर बंद होणार आहे इंडियामध्ये. तर पहिली गोष्ट म्हणजे इंडियामध्ये ते बंद व्हायचं कामच नाही, बॅन व्हायचं कामच नाही, कारण ते पहिल्यापासूनच बॅन आहे. ओके, कधीही इंडियामध्ये लीगल झालंच नाही तर ते कसं बॅन होऊ शकतं? ही एक लॉजिकल गोष्ट आहे, विचार करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Exness समजा बंद झालं तर ते ऑफिशियल पेजला सांगतील की हा आमचा Exness बंद झालाय, पण तशी काही गोष्ट झालेली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की Exness हे पूर्ण देशांमध्ये कमीत कमी 10 ते 20 देशांमध्ये लीगली रजिस्टर आहे, म्हणजेच की त्यांच्या सरकारकडून ते ब्रोकर म्हणून काम केलं जातं. जसं आपल्या इंडियामध्ये म्हणा, ग्रो ॲप म्हणा, धन ॲप म्हणा किंवा अदर चांगले चांगले जे ब्रोकर आहेत ते ॲप चालतात. तसंच हे Exness हे दुसऱ्या देशांमध्ये मलेशिया म्हणा, सिंगापूर म्हणा, दुबई म्हणा किंवा अजून कोणते देश धरा, यामध्ये ते काय करतात की लीगल आहे त्यांचं, असं कधीच फ्रॉड नाही. फक्त इंडियामध्ये तुम्हाला माहिती आहे की इंडियामध्ये कोणतीही गोष्ट लेट येते. इंडिया तसं अमेरिकेपेक्षा 10 ते 15 वर्षे माग आहे. तसंच Exness हे लीगल आहे, पण ते आपण टॅक्स देत नाहीत, त्यामुळे ते आपल्याला इलिगल केले. आपण समजा डेल्टा एक्सचेंज हे सरकारकडून मान्यता प्राप्त आहे, आपण त्याच्यावरून क्रिप्टो करन्सीचं करू शकतो किंवा फॉरेक्स ट्रेडिंग करू शकतो. पण का करू शकतो? कारण की आपल्याला ते आपल्या सरकारला पैसा दिला म्हणजे 30% किंवा टॅक्स दिला त्यांना, तर ते म्हणतात लिगल झाला तुम्ही. तेच समजा तुम्ही Exness through केलं तर तुम्ही 100% इलिगल म्हणले जातात आणि तुम्हाला लॉस म्हणजे तुम्हाला अटक केली जाते, असं म्हणायची गोष्ट आहे. पण ही रियालिटी नाहीये काय. तर जेवढं होईल तेवढं ह्या फोमोमध्ये अडकू नका, या फेक न्यूज मध्ये अडकू नका, कारण की Exness कधी बंद होऊ शकतच नाही. कारण की त्यांचे डेलीला करोडो अब्जोचे प्रॉफिट लॉस, विड्रॉ, डिपॉझिट चालू आहे, तर यामुळे ते होऊ शकत नाही. झालं तर पूर्ण इंडियामध्ये, पूर्ण देशामध्ये काही ना काहीतरी खालीवरी होऊन जाईल काय. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, समजा Exness बॅन झाला असता तर तुम्हाला कुठे आतापर्यंत आलाय का डिपॉझिट प्रॉब्लेम आला का नाही आला, विड्रॉ प्रॉब्लेम आला का नाही आलेला, अजून कोणता टेक्निकल एरर आला का नाही आला, प्रॉपर सगळं सेट आहे. फक्त काही जनतेकडून, काही याच्याकडून ते फेक न्यूज प्रमोट केली जाते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते बॅन का होणार होतं असं म्हणत आहे, ती म्हणजे गोष्ट म्हणजेच की जे ॲफिलेट प्रोग्राम आहेत आपल्या Exness मध्ये, की समजा ते प्रमोशन करणार किंवा आमच्या थ्रू पब्लिक ऍड करणार म्हणा किंवा इंस्टावर, सोशल मीडियावर ह्या गोष्टी करणार, या गोष्टीपासून त्यांना लांब राहायचंय. म्हणजेच की ते ॲफिलिएट प्रोग्राम बंद झाले असते तर त्यांना लॉस झाला असता. त्यांनी म्हणले असते की आम्ही एवढे युजर जोडले, तुम्ही आता आमचं बंद करायला आमच्या पोटावर पाय पडणार आहे. या गोष्टीमुळे काय होतं की ते बंद केलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तेच जे ॲफिलिएट प्रोग्रामवाले तर तेच काय करायले, ते याला बॅन झालं बॅन झालं असं म्हणत आहेत, कारण की त्यांचा लॉस होतोय, बरोबर. आणि ह्याच गोष्टीमुळे तुम्ही समजून घ्या की बॅन झालेलं नाही आणि होणार पण नाहीये. ही गोष्ट याच्यामध्ये जाऊ नका, तुम्ही डिपॉझिट विड्रॉ जास्त काही करू नका. काही अडचण आली तर एनी टाइम मला कॉन्टॅक्ट करा, कारण आपण 100% तुम्हाला मदत करण्यासाठी उभे आहेत. ओके, आणि व्हिडिओ आवडत असेल तर 100% कमेंट करा आणि यूट्यूबला जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचे असतील तर कमेंट करा. तुमचे व्हिडिओ आवडतात म्हणून 100% तुम्हाला सपोर्ट देण्यात येईल आणि यूट्यूबला पण आपला Diploma_Trader ओकेमध्ये गेला पाहिजे. धन्यवाद.